पाणी टंचाईवरून रोहित आर आर पाटील आक्रमक, हजारो शेतकऱ्यांसह पाटबंधारे कार्यालयावर धडक. SANGLI च्या तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील चांगलेच आक्रमक झालेले आहेत. हजारो शेतकऱ्यांसोबत रोहित पाटलांनी थेट SANGLI च्या पाटबंधारे कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलेलं आहे. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललेला आहे. अनेक शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाकडे पाण्यासाठी पैसे देखील भरलेले आहेत, मात्र तरी देखील पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी आज रोहित पाटलांच्या नेतृत्वाखाली पाटबंधारे कार्यालयावर धडक दिली. यावेळी हजारो शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयासमोर ठिय्या मारला होता. यानंतर विशाल पाटील आणि रोहित पाटलांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन अधिकाऱ्यांना चांगलं धारेवर धरलं. यावेळी शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या दालनातच सुमारे दोन तास घेराव घालत पाणी दिल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका घेत ठिय्या मारला होता. तर राजकीय हेतूने हे पाणी सोडलं जात नाही, त्यामुळे दुष्काळाची भीषण परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये ही भूमिका घेऊन आम्ही या पाटबंधारे कार्यालयामध्ये आलेलो आहोत. मात्र यानंतरही जर सुधारणा झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात पाटबंधारे कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा रोहित आर आर पाटील दिलेला आहे यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर पाटबंधारे विभागाकडे कोणत्याही प्रकारचं पाणी सोडण्याचं नियोजन नाही, केवळ राजकीय सोयीतून आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे पाणी सोडलं जात आहे. याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री हे एका तालुक्याचे नाही, ते जिल्ह्याचे आहेत, हे सुद्धा पालकमंत्र्यांनी लक्षात घेतलं पाहिजे अशी टीका देखील रोहित पाटलांनी पालकमंत्री सुरेश खाडेंवर केलेली आहे.
प्रत्येक गावच्या मागण्या आल्या, पिण्याच्या पाण्यासाठी मागणी आली. आता तेवीस तारखेला आम्ही मागणी दिली. वहिनीने जेव्हा बैठक घेतली कलेक्टर साहेबांची तेव्हा आम्हाला आले की
मी खोटं बोलत नाही, तुम्ही ग्राउंडवर आला तर मी तुम्हाला दाखवतो.
आहे आमच्याकडे पत्र दिलेलं आहे, सगळं आमच्याकडे आहे.
मोठ्या मोठ्या गावची परिस्थिती, सावळज मोठं गाव आहे, बाजारपेठ मोठी आहे, प्यायला पाणी नाही.
अहो पंधरा हजार लोकांची संख्या आहे. आज प्यायला पाच सहा दिवसानं पाणी, पाच सहा दिवसानं पाणी दहा मिनिटं सुटतंय.
वडगाव
त्या दहा मिनिटात माणसाने पाणी किती प्यायचं, किती येणार आहे पाणी सांगा बरं साहेब.
आणि पिण्यासारखं पाणी नाही.
पिण्या गाळ मिश्रित पाणी आहे, त्यांनी काय करा सांगा. त्यांनी पंचायतीने उत्तर काय द्यायचं लोकांना?
आता कृष्णा कॅनलचा विषय, पाणी पलूसपर्यंत येतं आणि येळावी, जुळेवाडी या गावांना तिथं तासगाव तालुक्यातलं वरचं पाणी मिळत नाही. म्हणजे एकूणच सगळीकडचीच परिस्थिती अशी आहे की तुम्ही शेजारच्या तालुक्यांना पाणी मिळायला लागले, पाणी द्यायला लागला. तासगाव कवठ्यात अशी काय अडचण अडचण काय आहे का आमच्याकडच्या मागणी होत नाही आमच्याकडून?
Bureau report, S B N Marathi, Sangli.